मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला, तुम्ही पाहू शकताय आज आपण या रानामध्ये आलेलो आहे. तर या रानामध्ये आत्ता सध्या पावसाळा थोड्या दिवसामध्ये चालू होणार आहे. तर मित्रांनो आज आज आपण या ठिकाणी जे लहान लहान पक्षी आहेत यांना या पावसामध्ये या ठिकाणी आपण कधी कुठे बसतात हे पाहिलेलं नाही, परंतु आज आपण एक युक्ती करून त्यांना बसण्यासाठी जागा करणार. जर या गोष्टीमध्ये सक्सेस जर झालो, या आपल्या ह्या बघा तुम्ही पाहू शकताय मी हे बॉटल आणलेले आहेत. तर ह्या बॉटल आपण झाडावरती ठोकणार आहेत, जेणेकरून पावसामध्ये जे पक्षी आहेत ते त्या याच्यामध्ये जाऊन बसतील आणि त्यांनी पाणी लागणार नाही. तर यासाठी आपण ही आयडिया केलेली आहे. तर ही आयडिया जर आपली सक्सेस जर झाली तर आपण पुढं अनेक आपण या बॉटली वाढून प्रत्येक ठिकाणी आपण जास्त ठेवणार आहेत. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण ह्या बघा तुम्ही पाहू शकता ह्या रानामध्ये आलेलो आहे आपण, ह्या घनदाट रानामध्ये आलेलो आहे. तर आता आपण हे बॉटल जे आहेत हे बॉटल आता आपण त्या ठिकाणी ठोकणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो आपण कशा पद्धतीने हे बॉटल ठेवणार आहेत.
तर हे बघा अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे बघा हे ठोकलेले. तर याच्यामध्ये पक्ष्यांना हे बसण्यासाठी आता आपण हे ठेवलेले. तर मित्रांनो बघा पाऊस जर आल्यानंतर याच्यामध्ये पक्षी आणि लावलेले हे बघा तुम्ही पाहू शकताय. हे बघा हे अशा प्रकारे आपण हे बॉटल ठेवलेले हे बघा. तर अशा अनेक बॉटल आपण आणलेले आहेत. तर आपण असे जागजागी हे झाडांवरती आपण ह्या ठेवणार आहेत. तर हे बघा तुम्ही पाहू शकताय हे अशा प्रकारे बॉटल घेतलेले आपण ते आपण असे झाडाला या ठिकाणी असे ठोकणार आहे. तर बघा मित्रांनो या याच्यामध्ये पक्षी जाऊन बसू शकतोय. आणि हे बघा तुम्ही म्हणत असाल का याच्यामध्ये जर पाणी जर साठलं तर हे बघा तर पाणी साठू नये, याच्यामध्ये पाणी जर गेलं तर ते पूर्ण खाली हे हो म्हणून यासाठी आपण हे बिळं पाडलेले आहेत. हे बघा ही बिळं पाडलेले आहेत आणि आपण अशा प्रकारे हे बघा असे आपण या ठिकाणी ठोकणार आहे. तर याच्यामध्ये पक्षी जाऊन बसू शकतो. हे बघा असे ठोकणार आहेत आपण. हे बघा तर बघा पावसाळ्या दिवसाला हे पक्ष्यांसाठी आपण ही आयडिया केलेली आहे. हे बघा तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तो धन्यवाद.